राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री
या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि
राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींची अखेर प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण लाडक्या बहिणीचे भाऊ एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांनी आता एकदम चांगला असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे सर्वच लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण की लाडक्या बहिणींना वाटत होतं मेचा हप्ता आज मिळेल की उद्या मिळेल, तारीख केव्हा होती. मात्र आता एकनाथ शिंदे साहेबांनी डायरेक्ट धडाकेबाज निर्णय घेतलेला असून जेवढे पैसे लागणार होते ते आता तयारीत ठेवलेले आहेत. कोणत्याही क्षणी आता हे काम ज्यांचं पूर्ण होईल त्यांना लगेच पैसे वाटप केले जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे जेणेकरून मेचा हप्ता आता लवकर मिळेल, त्यांचं जे काम पूर्ण होईल लगेच त्यांच्या खात्यावरती आता पैसे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून सोडण्यात येणार आहेत. आता प्रतीक्षा संपलेली आहे, मात्र आता कसा मे महिन्याचा लाभ लवकर घ्यायचा त्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगणार आहोत. तसेच आता 21 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होणार आहेत. कोणते 21 जिल्हे आहेत त्यांची नावे वाचून दाखवणार आहे, त्याकरिता 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता बरेच जण काय करतात, व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तसेच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता राज्य सरकारच्या वतीने चांगला निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला इथे जिल्हे यादी दिसत असेल. पहिला टप्पा 18 जिल्ह्यांचा इथे ठरवण्यात आलेला आहे. यामध्ये आता कोणत्या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आता सर्वात आधी पाहू. आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, यामध्ये सर्व विभागातील जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. या विभागातील सरकार आता जिल्हे घेत असून काही बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याचे 3000 रुपये सरकार देणार आहे. होय, तुम्ही पण हे काम केलं तर तुम्हाला पण 3000 रुपये मिळून जातील व काही बहिणींना आता 1500 रुपये मिळतील. मात्र मे महिन्याचा हप्ता आता तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम करायचं आहे, जेणेकरून हप्ता लवकर तुम्हाला आताच मिळून जाईल, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, तुम्ही पैसे काढून आणू शकता. मात्र आता ते कोणतं काम आहे ते पुढे सांगणार आहे. ते काम जर तुम्ही केलं नाही तर मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता मिळणार नाहीये, मग तुम्हाला उशीर लागू शकतो. ते काम पूर्ण केलं तर मे महिन्याचा हप्ता जर आता मिळून जाईल, मात्र त्यासोबत तुम्हाला 3000 रुपयांची रक्कम ही जास्त मिळणार आहे. व अजित पवार यांच्यातर्फे आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देण्यात येणार आहेत. होय, ते पण सर्व लाडक्या बहिणींना त्याचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी काय करायचं ते सांगणार आहोत. 40,000 रुपये देण्याची योजना सरकारने बहिणीसाठी आणली आहे, ती तुम्हाला चांगली वाटते का नाही कमेंटमध्ये हो किंवा नाही तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आता व्हिडिओ बघत चला, आपण जिल्ह्याची नावे सांगणार आहोत. ज्यांनी आपला कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झालेला आहे. ते आता मेचा हप्ता त्यांना सरकारकडून येणार आहे, तो पण 3000 रुपये व सर्वात आधी त्यांच्याकडे येणार आहे, ते पात्र ठरलेले आहेत. आता तुमचं देखील नाव यादीमध्ये येईल, त्यासाठी काय करायचं ते सांगतो. तर इकडे बघू शकता, आता यामध्ये सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा धुळे आहे. या धुळे जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका. आता धुळे जिल्ह्यात पैसे येत आहेत. आता 18 जिल्ह्यांची यादी सांगत आहे, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जेवढी काय रक्कम सरकारला वाटप करायची आहे ती मिळणार आहे. आता काही बहिणींचं पहिल्या यादीत नाव आलं तर त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. जर दुसऱ्या यादीत नाव आलं तर हे 1500 रुपये तुम्हाला मिळतील. दुसऱ्या यादीत नाव आल्यानंतर वही या पहिल्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला किती रुपये मिळणार तर 3000 रुपये. आता तुम्हाला ठरवायचं आहे आपलं नाव 3000 रुपयांच्या यादीत यायला पाहिजे की 1500च्या. मात्र तुमचं नाव 1500च्या यादीत न येता पहिल्या यादीत जर नाव आलं त्यामध्ये 3000 रुपये मिळणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला 3000 रुपये मिळून जातील. मात्र पहिल्या यादीत सरकारने तुमचं नाव घ्यायला पाहिजे असं वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो तुम्हाला. लगेच 3000 रुपयांचा देखील सरकारकडून लाभ मिळू शकतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. आता सरकारकडून हे दोन टप्प्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात आता 3000 रुपये, तर दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500 रुपये. अशी जी काय सर्व रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. तर पुढे बघू शकता इथे आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यांची नावे आपल्याकडे आलेले आहेत. धुळे जिल्हा आहे, तसेच 5 बँकेत पैसे सर्वात आधी येणार आहेत. त्यामध्ये जर तुमचं खाते असेल, तुमचे त्यामध्ये बँक खाते असेल तर काळजी करायची नाहीये तुम्हाला. हे पैसे आता कोणत्या क्षणी वाटप होतील, आता कोणत्या क्षणाला पैसे एकनाथ शिंदे साहेबांकडून सोडण्यात येणार आहेत ते देखील सांगतो. कोणत्या बँकेत येणार आहेत व कोणत्या जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी येणार आहेत ते आपण पाहतच आहोत. तसेच इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. आता भंडारा जिल्ह्यातून देखील बऱ्याच लाडक्या बहिणींनी सबस्क्राईब केलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केला आहे म्हटलं त्यांच्या भागाचा अंदाज आपण सर्वात आधी देत असतो, म्हणजे हप्ता कधी मिळेल, त्या ठिकाणी काय करावं लागू शकतं तशी देखील आपण माहिती देत असतो. तसेच तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती देऊयात. आता भंडारा जिल्ह्यामध्ये काय वाटप होणार आहे तर इकडे बघू शकता यामध्ये पहिल्या यादीत जर नाव आलं तर 3000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच इकडे बघू शकता दुसऱ्या यादीमध्ये जर नाव आलं तर या ठिकाणी किती रुपये मिळणार तर 1500 रुपये. मात्र आता यामध्ये सरकारने नवीन निर्णयानुसार पहिल्या यादीमध्ये जे आहे ते आता 34 लाख बहिणी घेण्याचा ठरवलेला आहे. म्हणजे 34 लाख बहिणींनाही आता पहिल्या यादीत नाव येऊन त्यांना 3000 रुपये, तर दुसऱ्या यादीमध्ये सरकार आता 46 लाख बहिणींची नावं घेणार आहे. जर तुम्हाला आता या 34 लाख रुपये 34 लाख महिलांच्या यादीत जर तुमचं नाव येऊ वाटत असेल तर व्हिडिओ बघत चला. एक काम आहे तेवढं सांगतो, तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व 3000 रुपये मिळतील. दुसऱ्या यादीमध्ये 46 लाख बहिणींचे नावं येणार आहेत. मात्र दुसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त आणि फक्त किती रुपये मिळणार तर 1500 रुपये मिळणार. आता हे तर तुम्हाला समजलंच असेल. तर इकडे बघू शकता आता तुमचं पहिल्या यादीत नाव येण्यासाठी म्हणजे 3000 रुपये मिळवण्यासाठी त्यासाठी आधार कार्ड पाहिजे. आता तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर व्हिडिओ बघत चला. आधार कार्ड तर सर्वांकडे असतं. आता आधार कार्डवरच ते तुमचं काम पूर्ण होऊन जाणार आहे. आता आधार कार्डवर काय करायचं आहे ते पुढे सांगतो, व्हिडिओ बघत चला. आता आधार कार्ड असेल तर 3000 रुपये 100% मिळणार आहेत, मात्र तेवढं काम करायचं आहे. तर इकडे बघू शकता आता यामध्ये पुढील जिल्हा आहे तो म्हणजे लातूर.
लातूर जिल्हा इथे तुम्हाला दिसत असेल, हा मराठवाडा विभागामध्ये आहे. मराठवाडा विभागामध्ये जर विचार केला तर किती जिल्हे आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, 8 ते 9 आपल्याला जिल्हे या मराठवाडा विभागामध्ये पाहायला मिळत आहेत. या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे तर वाटप होणार नाहीत, मात्र यातील काही 3 जिल्हे सरकारने आता घेतलेले आहेत. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर काळजी करायची नाही, सर्वात जास्त रक्कम तर मिळून जाईल. यामधीलच पहिला जिल्हा म्हणजे तो कोणता जिल्हा आहे तर लातूर आहे. आता याच लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणार आहेत. कालचा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहिलेला होता, त्या बहिणींना आता 830 रुपये देखील फिक्स मिळणार आहेत. आजचा व्हिडिओ देखील तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा फायदा होईल, 830 रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेमध्ये बसत नसाल तर आता काळजी नसावी, सर्व अट नियम आता रद्द आहेत, सर्वांना 830 रुपये मिळणार आहेत. छोटंसं काम घर बसल्या तेवढं मोबाईलवरती करा, एक फॉर्म भरा, ते तुम्हाला कसं भरायचं काय सगळं सांगतो, फक्त व्हिडिओ बघत चला. 830 रुपये वर्षातून किती वेळेस मिळणार तर इकडे बघू शकता, 3 वेळेस मिळणार. म्हणजे किती 3 वेळेस हे तुमच्या बँक खात्यावरती सर्वची सर्व जी काय टोटल रक्कम असेल ही टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यात येणार आहे. म्हणजे पहिला टप्पा 830 रुपये, दुसरा टप्पा 830 रुपये, तिसरा टप्पा बी 830 रुपये, अशी 3 वेळेस ही रक्कम मिळणार आहे. म्हणजे 2430 रुपयांच्या आसपास ही सर्व रक्कम होते. हे 2430 रुपये देखील तुम्हाला मिळून जातील. तर चला आता महत्त्वाकांक्षी अपडेट आपण पुढे पाहूयात, अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे व मेचा हप्ता आता लवकर मिळवण्यासाठी कोणते काम करायचे ते पाहू. तर यामध्ये बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेला आहे. राज्य सरकारच्या वतीने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून तसेच आता राज्य सरकारने आता 18 जिल्हे जाहीर केलेले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. गॅस सिलेंडरचे टोटल सर्व बहिणींच्या बँक खात्यात पैसे सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. मात्र त्यासाठी सरकारने दिलेल्या माहितीनुसार सर्वची सर्व लाडक्या बहिणींनी एक काम अर्जंट करून घ्यायचं आहे. तेवढं काम जर तुम्ही अर्जंट केलं तर तुम्हाला मे महिन्याच्या 3000 रुपयांच्या यादीत देखील सरकार नाव घेईल, म्हणजे 1500 ऐवजी 3000 रुपयांची रक्कम मिळू शकते. तसेच त्यासोबत 830 रुपये ही टोटल गॅस सिलेंडरची रक्कम मिळू शकते, ते पण एक वेळेस नाही तर वर्षातून 3 वेळेस हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला 3 गॅस सिलेंडर सरकार वर्षाला देणार आहे. मात्र गॅस सिलेंडर घरी पोहोचवता येत नसल्यामुळे सरकार त्याऐवजी तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरची 830 रुपयांची रक्कम ही पोहोच करणार आहे. यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारचा एक दिलासा मिळू शकतो. आता मला माहिती जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत त्यांचा चांगलाच फायदा होणार आहे. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा 100% चांगला फायदा होईल. तर पुढे बघू शकता यामध्ये आता सरकारने देखील पैसे वाटपाला मंजुरी दिलेली आहे. आता कोणत्या बँकेत पैसे सरकार सोडणार आहे व कोणत्या टायमिंगला आता हे पैसे मे महिन्यात हप्ता येत आहे, आता क्लिअर तुम्हाला वेळ आणि तारीख आता इथे पाहायला मिळणार आहे. आता इथून पुढे 3 मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे, आता लक्ष देऊन बघा. या राहिलेल्या 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे ते सांगतो, त्या जेणेकरून तुम्हाला बी कळेल की आता काय आपल्याला पाहायला मिळेल. तर इकडे बघू शकता यामध्ये 3,000 रुपयांच्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे ते एक आपण पाहणार आहोत. त्यानंतर दुसरी माहिती आपल्याला बघायची आहे की गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे लवकरात लवकर कसे मिळवायचे, पात्र नसला तरी आता पात्र होऊन कसे गॅस सिलेंडरचे पैसे घ्यायचे, कारण की पात्र असतानाही काहींना जे आहे ते फॉर्म वगैरे न भरता आल्यामुळे ते या योजनेचा फायदा घेऊ शकत नाहीत. आता सर्वांना फायदा मिळेल. गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये कसे घ्यायचे ते एक आपण सांगणार आहोत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जर पाहायला गेलं तर आपण एक महत्त्वाची बातमी म्हणजे आपण मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी मिळवण्यासाठी काय करायचं व मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे येण्यासाठी का कोणतं काम करायचं ते देखील आता आपण पाहणार आहोत. आता तुम्हीच ठरवा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे की नाही. तर आता मला माहिती तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघणार आहेत. आता बघणार आहेत म्हणल्यावर तुमचा फायदा होणारच आहे. मी देखील आता तुम्हाला एकदम सविस्तरपणे एकदम अचूक अशी माहिती सांगणार आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये आता सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता जिल्ह्यांची नावे सांगतो. एकनाथ शिंदे काय म्हटलेले आहेत त्यांची अर्जंट सूचना आपण पाहूयात. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. आम्ही लाडक्या बहिणींसाठी आता मोठमोठे निर्णय घेणार आहोत असे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. त्यांच्याकडून जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार ते देखील सांगणार आहे. तसेच एकनाथ शिंदे साहेबांनी खुशखबर दिलेल्यानुसार सर्व लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपयांचा लाभ घेता येणार आहे. तुम्हाला तो लाभ घ्यायचा आहे का, हो किंवा नाही सांगा. जर घ्यायचा असेल तर तो कसा मिळवायचा त्याबाबत देखील आपण व्हिडिओ बनवू, तसेच पुढे आपण सांगणारच आहोत. तर इकडे बघू शकता म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याची लाडक्या बहिणींना आतुरता लागलेली होती, ती आतुरता ती प्रतीक्षा आता तुमची संपणार आहे. आता कायमची प्रतीक्षा ही तुमची आता संपणार आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजे एकूणच 2330 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब व अर्थमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांच्याकडून हे पैसे येणार आहेत. आता दादांनी मोठा निर्णय घेतलेला असून दादांच्या निर्णयामुळे बहिणी खुश झालेल्या आहेत. दादांनी दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांचं कर्ज देणार आहोत. म्हणजे आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये एकट्या मिळणार व ते कर्ज कसं फिटणार, तर जे तुमचे एप्रिल महिन्याचे, मे महिन्याचे, जून महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते येत असतात ते हप्ते आता जे आहे ते बँकाकडे दिले जाणार व तशा प्रकारे ते कर्ज तिकडे फिटत राहील व तुम्ही एका पाठोपाठ म्हणजे एकदा जे आहे ते 40,000 रुपयांचा फायदा घेऊन एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय सुरू करू शकता असं दादांनी सांगितलेलं आहे. दादांनी दिलेल्या माहितीनुसार ही एक तुमच्यासाठी खुशखबरच आहे. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कोणत्या जिल्ह्यात आता एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्यास उशीर झालेला होता, मात्र तसं होणार नाही. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे सरकारकडून सोडण्यात येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता आपण सविस्तर पाहू. तर आता शेवटपर्यंत फक्त बघा, 2च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. सरकारने आता 18 जिल्हे जाहीर केलेले असून एकनाथ शिंदे साहेबांचे बहिणींनी आभार मानलेले आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील सर्वची सर्व माता भगिनींच्या खात्यात म्हणजे बहिणीच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे टोटल हे 830 रुपये एक आता वाटप केले जाणार आहे. आता ही सर्व रक्कम जर आपण टोटल केली तर 2330 रुपये ही सर्व रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता सोबतच लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे देण्याचा निर्णय राज्याचे सरकार यांनी घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना 830 रुपये पण आता वाटप सुरू होत आहे. आता वाटप हे कोणत्या जिल्ह्यात येत आहे तर बघू शकता, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नांदेड, बीड, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, नागपूर, अहिल्यानगर, हिंगोली, तसेच उत्तरेकडील काही भाग असतील धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, मुंबई, ठाणे, कोकण विभागातील काही जिल्हे बरेच या ठिकाणी घेण्यात आलेले असून या ठिकाणी देखील गॅस सिलेंडरची टोटल रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. आता गॅस सिलेंडरचे पैसे वाटप होणारे जिल्हे आपण पाहिलेले आहेत. तर आता पुढचे जिल्हे पाहूयात की कोणत्या ठिकाणी आता मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे येत आहेत, त्या जिल्ह्यांची आपण नावे बघूया. तर इकडे बघू शकता, यामध्ये सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता दुसरा जिल्हा देखील अपडेट झालेला असून दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. आता सिंधुदुर्ग या ठिकाणच्या देखील बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर इकडे बघू शकता, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना तर 3000 रुपये मिळतील. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे ते आता राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओत पाहणार आहोत. आता एका मिनिटाकरिता व्हिडिओ कट करू नका, शेवटपर्यंत बघा. सिंधुदुर्ग या ठिकाणी चांगली रक्कम, चांगले पैसे सरकार आता देणार आहे. टोटल रक्कम हे टोटल पैसे आता महिलांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत, म्हणजे आता वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता चांगली रक्कम ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता येणार आहे. तसेच इकडे बघू शकता, यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील आता जाहीर झालेला आहे. ते देखील आता जिल्ह्यांची नावे पाहत आहोत व कोणत्या बँकेत सरकार पैसे सोडत आहे ते देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ बघत चला. तर आता बघू शकता, यामध्ये पुढील जिल्हे आपण पाहत आहोत. पुढील क्रमांकाचा जिल्हा गडचिरोली. गडचिरोलीत राहत असाल तर काळजी करू नका. गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील आता 3000 रुपयांची रक्कम ही सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात देखील चांगले पैसे वाटप करण्यात येणार आहेत. आता पहिला जिल्हा कोणता झाला तर तो देखील आपण सांगितलेला आहे, धाराशिव देखील आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पाहिला आहे आपण तो म्हणजे सिंधुदुर्ग पाहिलेला आहे. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पाहिला आहे तो म्हणजे गडचिरोली पाहिला आहे. या तिन्ही जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे येत आहेत. तसेच आता चौथ्या क्रमांकाचा जिल्हा जर बघितला तर तो म्हणजे लातूर आहे. लातूर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे येणार आहेत. आता ही सर्व काही रक्कम जी आहे ती महिलांच्या बँक खात्यावरती सरकारकडून आता जी आहे ती जमा केली जाणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता बीड देखील आहे. बीडमध्ये देखील ही आता सर्वची सर्व रक्कम आता वाटप केली जाणार असून बीड जिल्ह्यामध्ये आता जर विचार केला तर केज येत असतं, तसेच धाराशिवच्या आसपासचे काही भाग आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे बीड जिल्ह्यातील आता केज तालुका, धारूर या ठिकाणी देखील हे पैसे आता मिळणार आहेत. मात्र त्यातील काही तालुक्यामध्ये देखील पैसे आता मिळण्याची शक्यता आहे. तर इकडे बघू शकता, पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आता टोटल ही 3000 रुपयांची रक्कम वाटप होत आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, हे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. यामध्ये सर्वची सर्व रक्कम आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. कसलीही काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर आता सर्वात आधी मेचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे, तर आधार कार्ड घ्यायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा. आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार अशी माहिती समोर आलेली आहे की आधार कार्ड वगैरे लिंक केलं तर मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येईल. ज्यांचा असेल त्यांनी करण्याची गरज नाहीये. जर नसेल तर चेक करा व लिंक करा. पैसे देखील सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जातील. यामुळे आता चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळू शकतो. आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात ही रक्कम आता वाटप केली जाणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो. आता चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी आहे. केज तालुक्यात देखील आता मोठ्या प्रमाणात ही वाटप केले जाणार आहे. तर बीडमध्ये देखील आता बहिणीच्या बँक खात्यावरती ही सर्वची सर्व रक्कम आता मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळतील. धन्यवाद.